नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Creative Chef. मित्रांनो, तुम्ही बिर्याणीचा विचार करत असाल किंवा बिर्याणीच्या रेसिपीच्या शोधात असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. तर आपण आज तुमच्यासाठी घेऊन आलो अस्सल महाराष्ट्रीयन गावरान झणझणीत काळ चिकन बिर्याणी. तर मित्रांनो, ही रेसिपी एकदम सोपी आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे बिर्याणी बनवण्यासाठी. हे साहित्य सर्व घरी बनवू शकते. तर मित्रांनो, आपण मॅरिनेशनसाठी पेस्ट बनवून घेणार आहोत. एक मूठभर कोथिंबीर आणि एक लसूणचा कांदा आणि 2-3 आल्याचे तुकडे, हे व्यवस्थित आपण ह्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यानंतर आपण चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत. हे पेस्ट बनवून हे आपली पेस्ट तयार आहे. आपण आता चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत. चिकन मॅरिनेशनसाठी आपल्याला हे सर्व पेस्ट केलेले आपण ह्या चिकनमध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी दही घालणार आहोत. त्यानंतर आपण मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये आपण घालणार आहोत हळद, मीठ, लिंबूचा रस, त्यानंतर बिर्याणी मसाला आणि गरम मसाला आणि जिरे पावडर आणि धना पावडर. हे व्यवस्थित मसाले घालून आपण मिक्स करून एका साईडला आपण ठेवणार आहोत. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या कामासाठी घेणार आहोत भात शिजवायला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिकन मॅरिनेशनमध्ये आपण गावरान झणझणीत चटणी मसाला घालणार आहोत 1 चमचा. तो मसाला घातल्यानंतरच आपल्या चिकन व बिर्याणीला झणझणीतपणा येणार आहे. तर तो मसाला महत्त्वाचा आहे, ती चटणी, तर ते आपण घालून व्यवस्थित मॅरिनेशन करून आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडला तोपर्यंत भात शिजवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. जेवढा तुमचा तांदूळ आहे त्याच्यात डब्बल पाणी पाहिजे, तरच आपला व्यवस्थित भात व्यवस्थित शिजणार आहे. ह्या बिर्याणीतला मेन हिरोचं काम करणारा म्हणजे हा मसाला आहे. तर हा मसाला आपण बनवून घेणार आहोत, काळा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 3 मोठे साईजचे कांदे, 1 खोबऱ्याची वाटी, 2 लसूणाचे कांदे आणि 2-3 मिरच्या आणि 1 आल्याचा तुकडा आणि 4 मी छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. हे सर्व आपण व्यवस्थित जाळून घेणार आहोत. हे पूर्ण पद्धतीने व्यवस्थित जाळून घेणार आहोत आणि त्याचे आपण पेस्ट बनवणार आहोत. व्यवस्थित पद्धतीने आपण हे पहिल्यांदा व्यवस्थित जाळून घेणार आहोत. आपलं खोबरं कशा प्रकारे जाळून तयार आहे. त्यानंतर असे सर्व कांदे आणि टोमॅटो हे आपण व्यवस्थित जाळून घेणार आहोत. त्यानंतर हे व्यवस्थित आपण थंड करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित कट करून घेणार आहोत, नाहीतर तुमचा हात भाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधी व्यवस्थित हा मसाला थंड करून घ्यायचा आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित लसूण वगैरे साफ करून मिक्सरच्या जारमध्ये घालायचा आणि सेम सर्व जे साहित्य आहेत कांदा टोमॅटो ते साफ करून कट करून मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपला अस्सल गावरान काळा मसाला तयार आहे. तर मित्रांनो, ह्या रेसिपीतला मेन हिरोचं काम करनेवाला हे मसाला आहे. तर हे मसाला व्यवस्थित आपण बनवून घेणार आहोत. ह्या मसाल्यावर तर आपली पूर्ण रेसिपी अवलंबून आहे. ह्या टायटलचं नावच आहे झणझणीत अस्सल महाराष्ट्रीयन गावरान काळा मसाला बिर्याणी. तर हा मसाला मेन आहे. तर हा मसाला आपला तयार आहे बनवून आणि आपण आता पुढचं काम घेणार आहोत. मेन काम आपलं झालेलं आहे आणि तांदूळही आपण आता आपला शिजवून घेणार आहोत आणि पाण्यालाही उकळी आलेले सर्व आपण तांदूळ घालणार आहोत आणि व्यवस्थित आपण हलसर 70% फक्त तांदूळ पकवून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडला आपण चाय लवर असल्यामुळे दुसऱ्या साईडला आपण चहा एक कडक बनवून घेणार आहोत आणि पिणार आहोत. तर आपल्याला चहा लागतो सारखा, त्यामुळे आपण एक चाय बिर्याणीचा तांदूळ पकेपर्यंत आपण बनवून पिणार आहोत. चाय पिऊन झाल्यानंतर आपण घेणार आहोत कांदा फ्राय करायला. लांबसर पद्धतीने कांदा कट करून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर एकदम काळसर पद्धतीने पण कांदा भाजून घ्यायचा नाही, हलकासा ब्राऊन झाला की कांदा काढून घ्यायचा आहे आणि आपण हा बिर्याणीत घालणार. आणि हे जे कांद्याचं तेल आहे तेच आपण चिकनमध्ये वापरणार आहोत, कारण ह्याला फ्लेवर आलेला आहे कांद्याचा सुद्धा. आणि हे ह्याच्यामध्ये आपण चिकनचा काळा मसाला घालणार आहोत आणि व्यवस्थित भुनून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित भुनला की त्याला अंगचं थोडंसं तेल आणि पाणी सुटतं आणि त्यानंतर आपण आपलं मॅरिनेशन केलेले चिकन घालणार आहोत आणि तेही चिकन आपण व्यवस्थित घालून मिक्स करून घेणार आहोत. त्याआधी आपण हे सर्व काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आपला बिर्याणी मसाला, हळद 1 चमचा आणि एक मी मिक्स केलेला घरगुती मसाला आहे तोही आपण घालणार आहोत. तर ते एक सिक्रेट रेसिपी आहे, ते मसाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तो मसाल्याची रेसिपी नक्कीच देईल. तर हे सर्व झाल्यानंतर आपण चिकन घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून हलवत राहणार, कारण खाली लागलं नाही पाहिजे. त्यानंतर आपण व्यवस्थित एक वर भांडं झाकणार आहोत आणि वर पाणी ठेवणार आहोत. पाणी ठेवण्याचं म्हणजे वर पाणी ठेवले खाली चिकन लागत नाही, ते पाणी आपण या चिकनमध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित आपण मिक्स करून पुन्हा एकदा ते थोडं वर पाणी ठेवून चिकन व्यवस्थित पकवून घेणार आहोत. 80% चिकन शिजून तयार आहे. आपण आता लेअर देणार आहोत, थोडंसं चिकन काढून घेणार आहोत साईडला आणि त्याच्यावर आपण व्यवस्थित रोज वॉटर घालून व्यवस्थित आपण थर देणार आहोत. त्यानंतर आपण हा काढलेलं चिकन घालणार आहोत आणि त्याच्यावर आपण फ्राय केलेला कांदा आणि कोथिंबीर आणि पुदिना घालणार आहोत आणि त्याच्यावर अजून एकदा भाताचा थर देणार आहोत. आणि सेम पद्धतीने वरही रोज वॉटर घालून आपण व्यवस्थित फ्राय केलेला कांदा आणि कोथिंबीर आणि पुदिना घालणार आहोत. आणि त्यानंतर लास्टला आपण देसी घरगुती तूप घालणार आहोत 2-3 चम्मच, म्हणजे त्याचा स्मेल पूर्ण आपल्या बिर्याणीत राहील. तर त्यानंतर ते व्यवस्थित तूप 2-4 चम्मच घालून व्यवस्थित आपण बिर्याणी 10 ते 15 मिनिटं स्लो फ्लेमवर झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपली बिर्याणी तयार आहे. तर कशा पद्धतीने प्रोसेस आहे तुम्ही पाहू शकता.
Knotted in time by nature.
Hand. Each echoing step on the forest floor
मित्रांनो, ह्या रेसिपीला तुम्ही दमही देऊ शकता. त्यामध्ये थोडासा एका वाटीमध्ये कोळसा टाकून तूप टाकून व्यवस्थित झाकूनही तुम्ही दम देऊ शकता. मी नॉर्मल पद्धतीने हे बनवलेले आहे, तुम्ही ह्याही पद्धतीने बनवू शकता आणि दमही देऊ शकता. कशाही पद्धतीने बनवते ही रेसिपी एकदम झणझणीत आणि कडक लागणार आहे.
In the arms of solitude, I am found. Oh,
आणि मित्रांनो, तयार आहे अस्सल महाराष्ट्रीयन गावरान झणझणीत काळं चिकन बिर्याणी आणि कडक. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि असाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधला कोणत्याही गोष्ट समजली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण रेसिपी दिलेली आहे, तर ती फॉलो करूनही तुम्ही बनवू शकता. तर मित्रांनो, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.